नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. बीडच्या केज तालुक्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास सुरू असून 25 दिवसानंतरही आरोपी फरार आहेत. या प्रकरणात आरोपी वाल्मिक कराड याला अटक झाली आहे, पण अनेक आरोपी अद्यापही पकडले गेले नाहीत. आमदार प्रकाश सोळंके यांनी मृतकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत दिल्याची माहिती दिली. माजलगाव मतदारसंघाच्या वतीने मृतक संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना एक मदत म्हणून 44,13,488 रुपये जमा करून दिले आहेत. अजून 3 ते 4 दिवसांमध्ये लोक निधी गोळा करत आहेत. ते झाले की आम्ही आणून देणार आहोत, अशी माहिती प्रकाश सोळंके यांनी दिली. दोषी पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची जिल्ह्यातून हकालपट्टी झाली पाहिजे, अशी आम्ही मागणी करणार आहोत, असं प्रकाश सोळंके म्हणाले. निश्चितपणाने नवीन SP आल्याने एक शिस्तीचं वातावरण तयार करण्याचं काम सुरू आहे. त्यांचा तसा प्रयत्न चालू आहे. सर्वांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे. एका दिवसामध्ये काही बदल होत नसतो. गेल्या अनेक वर्षापासून लागलेली कीड आहे. ही कीड काढायची असेल तर काही कालावधी त्यांना द्यावा लागेल. वेळोवेळी या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या संपर्कात राहून या तपासात वेग मिळावा असा आमचा प्रयत्न आहे, असं देखील प्रकाश सोळंके म्हणाले.